हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एका आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी सकाळी किचनमधून केली आहे. तर इथे मी बनवत होते बटाट्याची भाजी. तर आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या व्लॉगला स्टार्टिंग झाली आहे. का तर जसं की मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की मी रेग्युलर vlog टाकन, पण तसं काही झालं नाही. का तर पिलूला पण म्हणजे थोडंसं तिला पाहून मग मला बाकीचं म्हणजे व्लॉग वगैरे बनावं लागतं, तर मग ते थोडंसं मॅनेज नाही होत मला असं वाटतं. आणि ती कशी अजून आता तिला समजायला पण लागले, तर मी असं समोरून वगैरे गेली तर मग ती रडते लगेच मला पाहिल्यावरती, मग तिला घ्यावंच लागतं. आणि एकदा की घेतलं मग तिथे अर्धा ते पाऊण तास कसा जातो ते कळतच नाही. तर त्यामुळे मग मी पटपट घरचं रेग्युलर जे काम असतं ते सकाळीच आवरून घेत असते, मग त्यानंतर तिलाच टाईम देत असते, मग ती म्हणून तसंच. तर मग त्यामुळं मग मी व्हिडिओचं काही जास्त मनावर घेतलं नाही. मग त्यामुळे म्हटलं की आता चला स्टार्ट करूयात का, तर थोडंसं म्हणजे बनवता बनवता मग सवय पण होऊन जाईल आणि टाईम पण मॅनेज क होईल आणि कळेल की होतं की नाही, म्हणजे दोन्ही यांना टाईम भेटतो की नाही ते पण कळेल. तर त्यामुळे म्हटलं की रेग्युलरमध्ये नाही तर मग जसं जमेल तसं व्हिडिओ बनवूयात. तर मग आजच्याला स्टार्टिंग केली आहे. आणि तर आजच्याला आम्ही ब म्हणजे थोडीशी लवकरच सगळं आवरलं होतं, लवकरच उठलं होतं, का तर आजच्याला घरची साफसफाई करायची आहे. आणि जसं की आपण नवरात्रामध्ये घराची साफसफाई करतो म्हणून तेव्हा आम्ही काढलं नव्हतं घराची साफसफाई करायला, तर तेच मग आत्ता मग करतो आहे. का तर आमच्या आजींचं पण वर्षश्राद्ध आलं आहे आता येत्या पंचवीस तारखेला त्यांचं वर्षश्राद्ध आहे. तर त्यामुळे मग त्याची पण तयारी म्हणजे त्यासाठी पूर्ण घराची साफसफाई करावी लागती. तर म्हणजे थोडं छोट्याने छोट्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला क्लीन कराव्या लागतात असं म्हणतात. तर त्यामुळं मग म्हटलं की नवरात्रामध्ये सगळंच झालं नसतं, लई तर आम्ही किचन वगैरे साफ केलं असतं, तर त्याच्या व्यतिरिक्त जास्त काही नसतं केलं. तर बाकीचं पण भरपूर राडा आहे आणि बरेच दिवस झाले पूर्ण घरच साफसफाई केली नाही, पूर्ण घराची साफसफाई केली नाही. तर त्यामुळंच मग अगोदरच काढले का तर म्हटलं की सगळ्या घराची क्लिनिंग होईल. आणि आता दोन ते तीन दिवसच राहिलेत फक्त श्राद्धाला पण, आणि त्यामुळं म्हटलं की झालं पाहिजे. आणि सध्याचं वातावरण पण ऊन वगैरे पडत नाही जास्त, तर त्यामुळं मग उन्हाच्या ह्यानी आमचं चाललं होतं की म्हणजे काय काय म्हणजे आजच्यालाच आम्हाला कपडे वगैरे आणि भांड्याचं म्हणजे भांडे काढायचे होते, म्हणजे थोडक्यात किचनच साफ करायला काढायचं होतं. थोडंसं मग प्लॅनिंग चेंज झालं नंतर, तर यांच्या आत्या पण आल्या आम्हाला थोडीशी मदत करायला. तर त्यामुळं म्हटलं की मग आजच्याला बाकीचे म्हणजे बाकीचे रूम पण बरेचसे आवरायला त्याला पण टाईम जाणारच आहे. तर म्हटलं की आज किचन नाही तर मग बाकीचे रूम वगैरे सगळे आवरून घेऊ. आणि पूर्ण म्हणजे बरेच दिवस झाले तर काही म्हणजे असे वर्षावरती आम्ही क्लिनिंग करत राहतो, पण एवढी डीप क्लिनिंग क रेग्युलरमध्ये तर होत नाही. तर त्यामुळं म्हटलं की परत परत काही काढणार नाही आपण, तर मग रूम पण सगळे साफसफाई करण्यासाठी काढूयात. तर मग पूर्ण फर्निचर वगैरे सगळं बाहेर म्हणजे पूर्ण बाहेर काढलेलं आहे. तर म्हटलं की पूर्ण रूमच पूर्ण पाण्याने धुवून वगैरे काढू. जाळ्या वगैरे पण भरपूर झाल्या, धूळ पण भरपूर आहे, लॅपटॉप वगैरे सगळे त्याच्यावरती. तर रेग्युलरमध्ये तर आपण तेवढे काय सगळं हे करत नाही. तर त्यामुळं म्हटलं की पूर्ण म्हणजे लवकरच आवरावं लागेल. तर तेच चाललं होतं, म्हटलं की आजच्या लवकर आवरून घेऊ आणि लगेचच म्हणजे साफसफाई करायला काढूयात. का तर मग आज म्हणजे पूर्ण घराची क्लिनिंग करायची म्हटलं ना, पूर्ण एक दिवस पण कंप्लीट म्हणजे पूर्ण दिवस तर पुरतच नाही, तर ह्याला दोन तीन दिवस लागतील. पण आता आमचं चाललं आहे की दोन दिवसामध्ये करून घेऊयात. मग कार्यक्रमाच्या आधीचा दिवस तर त्याच्यामध्ये जाणार आहे. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा अरेंज करावं लागतात, मग त्याच्यामध्ये जाईल. तर त्यामुळं आदल्या दिवशी आम्ही काही ठेवणार नाही. तर आणि ह्या लॉगची मी व्हिडिओ हा भरपूर दिवस झालेत बनवलेला, पण अपलोड नव्हता केला, तर तो लॉग तुम्हाला आज येतो आहे. बट हा लॉगची मी हा मागच्या महिन्यामध्येच काय म्हणजे बनवलेला आहे, पण तो एडिट वगैरे केला नव्हता, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत आजच्याला येतो. तर थोडंसं हे करून घ्या. तर यापुढं जे जे जसे जसे लॉग येतील ते टायमाला तुमच्यापर्यंत येतील. पण हे जे थोडेफार लॉग आहे दिवाळीपर्यंत, तर ते तुम्हाला मी आत्ता शेअर करते, का तर ते एडिटच केले नव्हते. आणि त्या दिवशी मी तुळशी विवाहाचा लॉग टाकला होता, तर मग तो त्या दिवशीच बनवला आणि लगेच अपलोड केला. का तर भरपूर असे लॉग म्हणजे एडिट करण्या करायचे राहून गेलेत आणि व्हिडिओज तर बनवून ठेवल्यात. आणि त्यामुळे मग म्हटलं की चला एक एक लॉगची एडिटिंग करू, मग तुमच्या तुम्हाला शेअर करूयात. तर त्यामुळं हा लॉग बरेच दिवस झाले, आता महिना होत येईल मला असं वाटतं या पंचवीस तारखेला, तर मग तेव्हाचा आहे. तर थोडंसं अंडरस्टँड करून घ्या. तर लगेच चला का बनवलेला आहे तर तुमच्याबरोबर शेअर करू, नाही तर माझं चाललं होतं यापुढे जसे लॉग बनवील तर त्या पद्धतीने शेअर करू. पण म्हटलं की आपण व्हिडिओज घेतल्यात बनवल्यात, तर मग तसंच तुमच्यासोबत मग शेअर करू, तशाच डिलीट करण्यापेक्षा. का तर आपला चॅनल काय आत्ताचा नाही आहे, तर आपण या अगोदर पण लॉग वगैरे तुमच्याबरोबर मी शेअर केलेत. आणि कुठे ना कुठे काही काही जणी म्हणजे काही काही ज्या ताई आहेत माझ्यापेक्षा छोट्या मोठ्या, त्या सगळ्याजणी वेट करतात भरपूर दिवसापासून की लॉग रेग्युलर येत नाही, तर त्यामुळं आणि यायला पाहिजे. तर त्यामुळं मग म्हटलं की चला आपण त्यांच्याच मी तेच डोक्यामध्ये ठेवून मग लॉग बनवले होते, पण ते एडिट करायला मला जास्त टाईम भेटला नाही. तर म्हटलं जसं जमतील तसे, पण आत्ताच्याला एडिट करूयात. आणि एवढ्यात मी चार ते पाच दिवसामध्ये ते सगळे लॉग तुमच्यासोबत शेअर करेन, त्यानंतर आपले रेग्युलर लॉग येतील. तर जसं की तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल की फौजींना सुट्टी भेटली आहे. तर हो, तर त्यांनी मला आधी दहा बारा दिवस झाले तसे त्यांनी मला सांगितले की फौजी कम ते सुट्टी कन्फर्म झाली आहे, सॉरी. तर त्यामुळं मग पहिले ते कसं होतं की दिवाळीलाच सुट्टी भेटत नव्हती शक्यतो, कारण दिवाळीला भरपूर जणांना सुट्टीवरती जायचं असतं, तर त्यामुळे मग त्यांना सुट्टी भेटत नव्हती. आणि ते गेलेले पण आता चार महिने होत येतील. तर म्हटले त्यांचं चाललं होतं मग जर नाही भेटली तर मग जानेवारीमध्ये येईल, जानेवारी किंवा फेबमध्ये येईल मी. बट म्हटलं की तेव्हा भरपूर म्हणजे टाईम जाईल, कारण की भरपूर दिवस होतील तेव्हा. आणि कसं लई दिवस पण आपण कसं सस्पेन्स काय म्हणतो ना, वेट नाही करू शकत लईच. आता किती पाहून पाहून किती दिवस वाट पाहणार तरी. आणि आता दोन वर्ष होतील तसे आमच्या घरात कोणतेच सण सेलिब्रेट नाही झाले, तुम्ही पण पाहिलं असेल. आता आपल्या चॅनलच एक वर्ष होतील, तर त्यामुळं मग तुम्ही पाहिलं असेल की कोणताच सण अगदी म्हणजे कोणताच सण सेलिब्रेट करण्यात नाही आला. आणि आता अंजूंचं श्राद्ध होईल येत्या पंचवीस तारखेला, त्यानंतर मग पहिलाच सण आपला दिवाळीचा येतो ना, आपला एवढ्या महाराष्ट्रभरात इतका मोठा सण असतो दिवाळीचा, तर त्यालाच म्हणजे त्यावेळेस मग ते नसणार, त्याच्यामुळं मग म्हटलं की थोडंसं ॲडजस्ट करा काहीतरी, पण यावेळेस सुट्टीला याच काही पण करून असं चाललं होतं. मग थोडीशी अगोदर येत म्हणजे अगोदरच येणार आहेत ते, मग त्यानंतर दिवाळी झाली की मग पाच सहा दिवसामं दिवसानंतर लगेच जाणार आहेत. तर म्हणले की काही नाही म्हटलं, पण आपण दिवाळीसाठी तरी सोबत राहू, तर त्यामुळे म्हटलं की घ्या म्हटलं मग सुट्टी. मग येऊ राहिले ते सुट्टीला आता, म्हणजे उद्याच्याला संध्याकाळपर्यंत पोहोचतील. तसे ते आल्यानंतर मग मी व्हिडिओ वगैरे बनवीन. का तर एक काय म्हणतो ना आपण इतके दिवस वेट करणार आणि मग पुन्हा कॅन्सल वगैरे झाली तर मग त्यामुळं तो पण विचार करत होते मी. आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं की सुट्टी कन्फर्म झाली आहे, तर तेव्हा मी vlog बनवत नव्हते, तर आणि डोक्यात पण नव्हतं की मी बनवन म्हणून नाही का. तर जेव्हा रेग्युलरमध्ये बनवायला लागले तेव्हा मी अपलोड करणार होते. तर मग म्हणजे कन्फर्म झाली तर म्हटलं की आता काही त्याची चेंज होणार नाही, तर त्यामुळे म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करू. आणि ते निघाले तर तिकडून परवा दिवशीच, तर मग आता उद्या संध्याकाळी पोहोचतील इथे. तर म्हटलं तसंच मग तुमच्यासोबत शेअर पण करेल, का तर या अगोदर पण मी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आलेलीच आहे. तर म्हटलं की ह्या का नाही, तर म्हटलं की मग तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि या अगोदर जास्त दिवस अगोदर मी सांगितलं नाही का, तर मला हीच भीती वाटत होती की दिवाळी आहे, दिवाळीमुळे कसं कोणाची सुट्टी कॅन्सल होईल, कोणाला भेटेल काही सांगता येत नाही. आणि घरातलंच कार्यक्रम असल्यामुळं तर त्यांना यायचंच होतं, तर त्यामुळं मग ते अगोदरच येत आहेत दोन दिवस तरी. तर म्हटलं की त्या येतात तोपर्यंत आपली घराची साफसफाई क्लिनिंग वगैरे करून घेऊयात. मग त्यानंतर मग काही कार्यक्रमच आहे. आणि कार्यक्रमाचं कसं असतं ना, तर आदल्या दिवशी एक दिवस तसाच ठेवलं का तर छोटं मोठं काही जर राहिलंच तर मग त्या दिवशी करता येईल. आणि तर तसंच झालं, भरपूर असे कामं होते आदल्या दिवशी पण. आणि तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण भिंती वगैरे क्लिनिंग करून घ्यायचं चाललं होतं. आणि आता दुपारचा टायमिंग झाला आहे आणि आमचा फक्त एकच रूम झाला आहे. आणि इथले जाळ्या वगैरे सगळे मी काढले, तुम्ही पाहिले असतील जाळे वगैरे, बाकीचं खालचं झाडून वगैरे.
तर हे सगळं आम्ही बाहेर असं फर्निचर वगैरे सगळं काढून ठेवलं होतं. इतका राडा होता ना की काही कळतच नव्हतं की को कोणती गोष्ट कुणाची आहे, कुठं ठेवायची आहे, कोणती गोष्ट साफ करावं, कुठं ठेवत, कारण की जागाच राहिली नव्हती. आणि सगळं कसं हॉल वगैरे पूर्ण घर धुवून घेतल्याशिवाय आम्हाला एक पण गोष्ट आतमध्ये नाही, कोणतीच वस्तू आतमध्ये नेता येत नव्हती. तर या सगळ्या गोष्टी एका एका असं ठेवल्या होत्या. सगळं काय रेग्युलरचं पण सगळं भरलं होतं का तर पिलूची जोडी <laughs> वगैरे बाजेल तशीच आहे. आणि ते बाहेर आपलं जे कापूस वगैरे आहे तर ते वाळू घाललं घातलेला होता, मका वगैरे. तर आतमध्ये असे पूर्ण म्हटलं सगळे जो पी ओ पी वगैरे केला होता त्याच्यामध्ये पण भरपूर असे जाळ्या वगैरे होतात, दिसत नाही पण होतात छोट्या छोट्या. तर ते म्हटलं सगळं आता खालचं सगळं काढलेलंच आहे, तर मग सगळे क्लीन करून घेऊयात. आणि इथे आबा पिलूला झोका देत आहेत, तिला पाळण्यामध्ये टाकलं होतं का तर रूमच म्हणजे बेड वगैरे सगळे खोलून बाहेर घेतले, त्यामुळे मग तिला पाळण्यामध्येच ठेवलं होतं त्या दिवशी. आणि पूर्ण सगळं आतमध्ये म्हणजे स्वच्छता करूच तोपर्यंत पण मग म्हणजे नाही का कोणतंच काहीच आतमध्ये घेता येत नव्हतं आणि कुठून स्टार्ट करावं हे पण कळत नव्हतं. मग आत्या पण आल्या, त्यांच्यामुळं पण आम्हाला भरपूर हेल्प झाली. कसं म्हणजे थोडंसं म्हणजे एका लाईनमध्ये घेतलं ना तर आपलं म्हणजे उरकत चालतं. तर मग त्या थोड्याशा प्लॅनिंगनी करत होतो. तर मग म्हटलं की आता ते पण येत आहेत, तर मग त्यामुळं मग उद्याच्याला येतील. तर म्हटलं की आल्यानंतर जास्त लई राडा नको, <clears throat> म्हणजे आल्यानंतर कसं म्हणजे येणाऱ्याला वाटलं वाटायलाच नको की घरात किती राडा आहे वगैरे. तर म्हटलं की ते येते तेवढ्या टायमिंगमध्ये पूर्ण घर आपण एकदम चकचक करून ठेवा असं माझं चाललं होतं. तर मग तेच प्रयत्न चालले होते. आणि अगोदरही घेतला असता आम्ही, पण आपलं वा थोडंसं वातावरण थोडं हेच होतं, तुम्हाला माहितीच आहे, तर ऊन वगैरे पडत नव्हतं. तर म्हणलं एवढे सगळे कपडे वगैरे धुतल्यानंतर तर मग एवढे ठेवायचे कुठं, जर वाळले नाही तर मग तर तो प्रॉब्लेम होता. त्यामुळे मग लवकर काही काढलं नाही. आणि मग आता आजच्याला घेतलं आहे आणि दोन दिवसामध्येच कंप्लीट करायचं चाललं आहे. तर I hope की होईल. आणि तेव्हा झालं पण दोन दिवसामध्ये जसं ठरवलं होतं तसं. तर सगळ्या सगळीकडल्या जाळ्या वगैरे सगळं जे आहे म्हणजे आमच्या दरवाजांना ते फर्निचर वगैरे केले ना, तर त्याच्या साईडने पण जाळ्या वगैरे वाहतात भरपूर. रेग्युलरमध्ये आम्ही झाडू वगैरे नाही तर काढतो, पण मग तशा राहून जातात.
फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन vlog व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आजच्या vlogमध्ये तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा vlog कशावरती होणार आहे आपला. तर आम्ही काढली होती कालच्याला साफसफाई करण्यासाठी काढलं होतं घर, तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्यामुळे मग आज पण भरपूर राडा आहे, त्यामुळे मग सकाळ सकाळी आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आणि म्हटलं मग आता कपडे वगैरे सगळे भिजत घालून मग कपडे पण राहिलेले आहेत तसे, फक्त साफसफाई झाली होती. तर मला या अगोदरच्या vlogमध्ये मी म्हटलं जसं की की फक्त साफसफाई झाली आणि भांडे आणि कपडे म्हणजे जे मेन काम असतं ते दोन्ही पण राहिलेलं आहे आणि ते आजच्याला करून घ्यायचे. तर आता आम्ही दोघीच आहोत आणि तशी थोडीफार हेल्प पण करते, पण तरी पण दोघ दोन मावशींना बोलवले आम्ही थोडीशी हेल्प करू लागायला, का तर मग दोघींनाही एवढं सगळं होणार नाही. आणि त्यामुळं मग कसं कपडे वगैरे म्हणजे जे आपले गोधडे वगैरे असतात ते थोड्या हेवी असतात, त्याच्यामुळं मग थोड्या नाही फारच हेवी असतात, त्यामुळं मग काही आम्हाला जमणार नाही त्या. आणि कालच्यालाच केलं एवढं सगळे, फक्त साफसफाई केली तर त्यामध्येच आम्ही दमून गेलो. त्यामुळं मग सकाळीच म्हटलं पप्पांना की नाही का कोणतरी पहा म्हणून हेल्पसाठी, तर मग आता त्यांनी पाहिलं तर त्या मावशी पण येतीनच आता थोड्या वेळाच्यात. तर म्हटलं की तो पण त्यांना येऊस तोपर्यंत मग आपला तोपर्यंत बाकीचा जो काही राडा आहे म्हणजे जे काही कपडे वगैरे जे काढून ठेवायचे ते काढून ठेवत, बाकी काही आम्ही वरती नेऊन ठेवले. सकाळ सकाळच टाकलं होतं, म्हटलं की थोडंसं भिजत घातल्यानंतर थोडंसं इझी जाईल, मग कसं म्हणजे पटकन निघतात कपडे. तर त्यामुळे बाकीचे काही मोठाले गोदाड्या वगैरे काही जास्त नाही, तर पण बाकीचे बारीक कपडे जास्त आहेत आमचे, म्हणजे सगळ्यांचे अर्धे वर आजच्याला आम्ही जेंट्सचेच घेणार आहेत. मग त्यानंतर मग आमच्या दोघींच्या साड्या वगैरे ते तर आमचं बाकीचं बाजूलाच आहे आमच्या दोघींचं. तर तर म्हटलं की ते हलकं वगैरे आहे, त्याच्यामुळे मग नंतर करता येईल ते, म्हणजे आम्ही दोघी पण करू शकतो ते. तर त्यामुळे आणि आजच्याला कसं थोडंफार उन्हाचं पण हे पाहावं लागेल, त्यानुसारच कपडे धुवावं लागतील. पण काढलेत आता, काल तर काय पाऊस आला नव्हता, त्यानुसार मग आजच्याला तर म्हणजे मेन मेन कपडे आहेत ते काढलेत. आता पाऊस पाऊस आला तर मग चांगली हेच होणार आहे, म्हणजे एवढे कपडे वाळू कुठे घालायचे. तर पण काढले आता थोडासा उन्हाचा अंदाज घेऊन मग काढले सगळं. तर मग आता भरपूर सगळीकडे राडाच आहे, सगळं लावूस तोपर्यंत काही मग तुम्हाला असं व्यवस्थित असं दाखवता येणार नाही की म्हणजे पूर्ण क्लिनिंग झाली म्हणून. तर मग मी फायनल तसंच पूर्ण सगळं झाल्यानंतर एक क्लिक घेईलच. तर म्हणजे सगळीकडेच राडाच राडा झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते म्हणजे पुढच्या हे सगळं आम्ही तसंच ठेवले. हे बघा सगळ्या गोण्याच गोण्यात अजून हे सगळ्या अशा साड्या वगैरे ह्याच्यात पॅक करून ठेवल्यात. भांडे वगैरे रात्रीचे तसेच ठेवले, तर बऱ्यापैकी हे सगळं धुवून वगैरे ठेवले, म्हणजे झटकून बिटकून ठेवले, पुसून बिसून. तर ते काही आहे. आणि बाकी काही कपडे वगैरे आम्ही वरती नेऊन टाकले सकाळीच. सकाळ सकाळ म्हटलं की मग थोडं सकाळीच म्हटलं की थोडंसं पटकन नेऊन ठेवा, कारण की मग पूर्ण न्यायला पण नाही ना, बरं म्हणजे बरेचसे कपडे होते त्याच्यामुळे दोघींना न्यायला पण जास्त टाईम लागला असता. त्याच्यामुळे उठल्या उठल्या अगोदर सगळे कपडे गोळा केले आणि ते सगळे वरती आणून टाकले. आणि त्यामुळे नंतर म्हटलं की स्वयंपाकाला जितका टाईम लागत तितका, मग त्यानंतर मग एकदा कपडे भिजू घातलेले का मग लगेचच धुवायला बसता येईल. म्हणजे ते मावशी येते ना असं काही फिक्स नव्हतं, कारण की आम्ही बऱ्याचशा आठवड्यापासून त्यांच्या मागं लागलो की या या या, पण त्या काय आल्या नाही. आणि finally मग आजच्याला ठरवलं आहे पप्पांनी, मग त्या मग आजच्याला येऊ राहिले का, तर आजच्याला म्हणजे काल पूर्ण आम्ही दमून गेले दोघी, म्हणजे आजच्याला काही होणारच नाही आमच्याच्याने. त्यामुळे मग म्हणलं की ते आल्यानंतर काय आम्ही बसून नाही राहणार, पण आम्ही पण करू लागतो तसं, कारण की बरेचसे भांडे पण भरपूर आहेत, त्यामुळे मग करू तर लागावं लागेल. आणि ते कपडे वगैरे झालं पाहिजे, तेवढं तर काही सगळं होणार नाही, त्याच्यामुळं कपड्यात तर तुम्हाला माहिती आहे किती दमून जातं. तर इकडं काय बाकीचे कालच्याला सगळे रूम वगैरे इकडं हे केले होते सगळे असे सगळे पूर्ण हे वर्ष रूम पण सगळ्या क्लीन केल्या होत्या सगळं, म्हणजे हे सगळं धुवून काढलं होतं फ्लोअर खालचं सगळं, वरच्या भिंती वगैरे सगळं पाणी मारून काढल्या होत्या.
आणि इकडची पण रूम दाख आणि इकडची पण रूम दाखवते तुम्हाला. तर इकडं होता कापूस, त्यामुळे ही रूम राहिलेली क्लीन करायची अजून, म्हणजे पूर्ण हिला पण धुवून वगैरे घ्यायचं आहे. बाकी मग सगळं झालेलं आहे. इथं कापूस होता, मग आत्ता थोड्या वेळापूर्वी मग हे काढून टाकला बाहेर, म्हणजे वाळत घातलाय. बाकी इकडं भांडे वगैरे लावलेले इथं. तर आज जरा चांगलं असं ऊन पडलंय बऱ्यापैकी, म्हणजे चांगलंच म्हणता येईल. तर असं ऊन पडलंय त्यामुळं मग आजच्याला हे करणार आहेत. तसं पोर्च हे सगळं कालच्याला धुवून काढलंय का, तर मग इथं कापूस वाळू घालायचा आहे त्यामुळं. आणि तुम्ही तिथं पाहू शकता इथं कापूस वाळून भरला आहे आजच्याला वाटते. तर मग बाकीचा आहे तो इथं वाळू घालावा लागेल. तर मग म्हणजे हे सगळं साफसफाई करायला काल म्हणजे अक्षरशः आम्ही खूप दमून गेलो आहे. आणि हे स्टेप्स वगैरे सगळं हे धुवून घेतलं होतं कालच्याला, ते पुन्हा सगळं सारखं झालं, कारण की सगळे येऊ जाऊ राहिले तर. आणि इथं कशामुळं काय माहिती पांढरेच पडल्यावानी झाले का, तर पाणी मारलं होतं पूर्ण तरी पण पांढरं पडल्यावानी झाले पूर्ण. नाही ते एरवी असे हे दिसतात पण अशा पांढऱ्या पांढऱ्या पडल्यावानी झाल्यात, कशाने काय माहिती का. तर इथून स्टार्ट केलं होतं आम्ही. तर तुम्ही इथं पाहू शकता एवढ्या कपड्यांचा राड आहे. हे सगळे त्यांचे सगळ्यांचे कपडे तर तिघांचे तिघांचे तिघा चौघा जणांचे इथं मस्त. आणि इथं हे गोणी ह्याच्यात पूर्ण कर्टन्स आहेत. ते फौजींची बॅग त्यांनी आणलेले ते सगळे कपडे मी लगेचच धुवायला काढलेत. म्हटलं चांगलं ऊन पडलंय तर मग बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच ऊन पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता चांगलं ऊन पडलंय. आणि त्यामुळे म्हटलं की बॅग वगैरे सगळं धुवून निघन. आणि तर नाही म्हणता म्हणता भरपूर टाईम झाला आहे आम्हाला, म्हणजे बराच उशीर झाला आहे. तर म्हटलं की त्यांना येऊस तोपर्यंत तोपर्यंत आपण भिजत घालून घेऊ कपडे आणि तोपर्यंत मग ते येतील. म्हणजे थोडेफार मग आल्यानंतर थोडे कसं त्यांना पण हेल्प होईल थोडे भिजू घातल्यानंतर, कारण की आल्यानंतर भिजू घालणार मग कधी ते भिजणार कपडे आणि कसे लवकर निघत नाही आपल्यावरूनच माहिती आहे, त्यामुळे त्यांना कशाला दमून घ्यायचं. तर मग त्यासाठी मग अगोदर भिजू घालून, तरी पण म्हटलं होतं सकाळी आणले होते कपडे तेव्हाच म्हटलं होतं की भिजू घालून, पण पिलू उठली त्याच्यामुळे मला जावं लागलं. आणि सकाळी चहा वगैरे सकाळ सकाळ घाई असते त्यामुळं मग ती चहा वगैरे त्याचं पाहत होती प्रतीक्षा, त्याच्यामुळं मग तेच करता म्हणजे सकाळचं काही किती म्हटलं लवकर जरी करायचं तरी पण आपला रेग्युलर टाईम होतोच. त्यामुळे मग असो आता घेतलं आहे सगळं काढलेत आता कपडे वगैरे. आणि किचनचं पूर्ण तसंच आहे, ते काढ सगळं बाकी काढायचे म्हणजे भांडे वगैरे काहीच काढले नाही. तर रेग्युलरचेच भांडे भरपूर आहेत, तसे आईन त्यांचे ते तर भरपूर येत ते मोठे मोठे भांडे मी तुम्हाला दाखवले होते. तर ते भांडे घासून घ्यायचे, ते काल फक्त नेले बाहेर आणि तसेच पुन्हा रिटर्न घरामध्ये आणून ठेवले, तसे झटकून ठेवले.
तसे काही नवीन पण भांडे येतात त्यामध्ये आणि जुने काही पितळे वगैरे, तर मग ते काय आम्ही घासले नाही, म्हणजे चांगले काही एवढे निघणार नाही मला असं वाटतंय. तर त्यामुळे मग बघू आता त्या मावशींकडं, मावशीच घासतील त्या, तर चांगले निघले पाहिजे ते, म्हणजे त्याच्यात डाग वगैरे पडतात तर खराब पण होऊ शकतं. तर त्यामुळे मग बहुतेक त्याच आहेत वाटते, त्याच आहेत वाटतं त्या मावशीं त्या पण आल्यात. तर चला मग आता घेतो आवरून थोडंसं. आता त्या आल्या तर थोडं टेन्शन हलकं झालं का, तर आठवड्याभरापासून तर चाललंय. आम्ही म्हणत होतो की ना म्हणजे पाहतच होते तसं, पण कसं असतं की घरातल्या कामाला शक्यतो कुणी लवकर रेडी होत नाही. आणि शेतातली कामं म्हटलं तर सध्या इकडं कापूस वगैरे आमच्या इकडं तोडणी चालू आहे, तर कापसामध्ये त्यांना जास्त म्हणजे दररोजचे रोज जास्त पडतो असं म्हणतात. तर त्यामुळे मग घरकामाला कोणी शक्यतो येत नाही. आणि इकडं कसं आहे की दिवाळीच्या वेळेस मग लक्ष्मीपूजनाच्या वेळेसच घर वगैरे साफसफाईला काढतात, तर त्यामुळे सगळ्यांचंच असतं मला असं वाटतं. त्यामुळं मग कुणी सहसा येत नाही. आणि घर कामाला म्हटल्यावर तर सगळ्या बायका तर <laughs> म्हणजे स कोणाला म्हणजे नको वाटतं ते काम, म्हणजे सगळ्यांना. तर असं आता ते आलेले आहेत, तर मग त्याच्यामुळं मग घेतो पटकन आवरून आणि त्यांना पण किचन्स वगैरे मोकळं करून देते मी. आणि एक जण इथं राहील वाटलंच तर आणि एक जण तिथं राहील, तर मग पाहू आता, तसंच तुमच्यासोबत शेअर पण करेल. तर चला तर मग कंटिन्यू राहा असंच ब्लॉगला.
तर I hope की तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग अशाच एका आपल्या नवीन vlog व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.